श्री स्वामी समर्थ. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सूर्यदेव रोज आकाशात फिरत होते, पण एक काळ असा आला की पृथ्वीवर थंडी वाढली, अंधार जास्त झाला आणि लोकांच्या मनातही निराशा वाढली. तेव्हाच देवांनी सूर्यदेवाला सांगितलं, तू आता उत्तर दिशेला प्रवास सुरू कर, पृथ्वीवर उजेड वाढू दे. त्या दिवसापासून सूर्य उत्तरायणाला निघाले. अंधार कमी झाला, दिवस मोठे झाले आणि लोकांच्या आयुष्यात आशा परत आली. तोच दिवस म्हणजे मकर संक्रांती. म्हणूनच हा सण फक्त खाण्याचा नाही, तर आयुष्यात गोडवा, उजेड आणि समाधान आणणारा सण मानला जातो. याच गोडव्याचं, समृद्धीचं आणि कृतज्ञतेचं प्रतीक म्हणजे सुगड. सुगड म्हणजे छोटे छोटे माठ, त्याला सुगड असे म्हणतात. तर सुगड का भरतात? सुगड म्हणजे निसर्गाने दिलेल्या पहिल्या उत्पन्नाबद्दल देवाचे आभार मानणं. सुगड म्हणजे निसर्गाने दिलेल्या पहिल्या उत्पन्नाचं देवाचे आभार मानणं. शेतात आलेली नवीन भाजी, नवीन धान्य, नवीन ऊस हे सगळं आधी देवाला अर्पण करायचं, मगच घरात वापरायचं, अशी आपली परंपरा आहे. सुगड भरून आपण देवाला सांगतो की हे देवा, तू दिलेलं अन्न, गोडवा आणि समृद्धी आम्ही कृतज्ञतेने स्वीकारतो. सुगड कधी भरावी? तर सुगड ही भरण्याचा योग्य काळ म्हणजे भोगी. भोगी म्हणजे संक्रांतीच्या आधीचा दिवस, म्हणजेच आजचा दिवस. या दिवशी नवीन पीक घरात येतं, म्हणून भोगीला सुगड भरली जाते. काही घरात संक्रांतीच्या सकाळीही सुगड भरतात, पण भोगीला भरलेली सुगड अधिक शुभ मानली जाते, कारण ती नवीन सुरुवातीचं प्रतीक असते. आपल्याकडे जशी परंपरा आहे तसे करावे. भोगीला सुगड का भरतात आणि संक्रांतीला का पुजतात? तर भोगी हा दिवस तयारीचा असतो. त्या दिवशी नवीन धान्य, भाजी, ऊस घरात येतो. संक्रांतीला त्या सुगडाची पूजा करून गोडीनं वर्षाची सुरुवात केली जाते. म्हणजे आधी निसर्गाचे आभार आणि नंतर गोडवा वाटप. आता सुगड कशी भरावी तर ते पाहूया. घर स्वच्छ करावं. अंगणात किंवा घरात स्वच्छ जागा घ्यावी. आपल्या देवघरामध्ये देवांच्या समोर सुद्धा सुगड भरतात. पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर स्वच्छ कपडा अंथरावावा. मन शांत ठेवून सुगड भरायला सुरुवात करताना सर्वात आधी दिवा लावावा. देवासमोर दिवा लावून सुगड भरताना आधी खाली तांदूळ किंवा कोणतेही धान्य ठेवावे. त्यानंतर सुगड भरायला सुरुवात करावी. सगळ्यात आधी तिळगुळ ठेवावं सुगडामध्ये. तीळ म्हणजे कष्ट आणि गुळ म्हणजे गोडवा. मग बाजरी, ज्वारी, गहू, हरभरा अशी धान्य ठेवावीत.
जी आत्ता ओली धान्य आहेत ती ठेवावी. त्यानंतर शेंगदाणे, चणे, फुटाणे ठेवावेत. उसाचा छोटा तुकडा, शेंगा किंवा गाठ ठेवावी. फळं, सुपारी, पानं, हळद कुंकू वाहावी आणि त्या सुगडांची पूजा करावी. आता महत्वाची गोष्ट, 5 नवीन शेंग, ऊस आणि भाज्या. सुगडात नवीन पिकांचं प्रतीक म्हणून 5 नवीन पदार्थ ठेवले जातात. घरात जे नवीन आलं असेल ते ठेवावं. साधारणपणे हिरवी शेंग, गाजर, वांगी, डांगर किंवा रताळं, भाजीचा भोपळा किंवा कारलं यापैकी 5 भाज्या ठेवतात. काही घरात फक्त नवीन शेंग आणि ऊस एवढेच मानतात. शेंग म्हणजे नवीन जीवन आणि ऊस म्हणजे गोडवा व समाधान. सुगड भरल्यानंतर देवघरात दिवा लावावा, हात जोडून मनात इच्छा बोलावी. कोणाचं वाईट नको, सगळ्यांचं भलं अशीच प्रार्थना करावी. संक्रांतीच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवून सुगडातले पदार्थ घरात सगळ्यांनी थोडे थोडे घ्यावेत. उरलेले धान्य वाया घालवू नये. गरजू व्यक्तीला, गाईला आणि शेजाऱ्यांना द्यावं किंवा वाणामध्ये सुद्धा हे सुगडातील आपण अन्नधान्य त्यांना देऊ शकतो. लक्षात ठेवा, सुगड ही केवळ परंपरा नाही, ती आपल्या संस्कृतीची ओळख आहे. गोडवा वाटला की गोडवा वाढतो आणि कृतज्ञता ठेवली की घरात कधीही कमी पडत नाही. सुगड दुसऱ्या दिवशी उचलून घ्यावे. 2-3 दिवसात त्याचा वापर करता यावा असे उरलेले धान्य पुढे स्वयंपाकात वापरायला हरकत नाही, कारण सुगड म्हणजे आशीर्वाद असतो, तो घरातच वापरायचा असतो. शेवटी लक्षात ठेवा, सुगड किती मोठा आहे यापेक्षा तो भावनेने भरलेला असणं महत्वाचं आहे. मन स्वच्छ, हात गोड आणि घर आनंदी असेल तर संक्रांतीचा सुगड आपोआप फळ देतो. फक्त लक्षात ठेवा की ते धान्य वाया घालवू नये. हा सण सुहासिनीचा मानला जातो, तर या सणामध्ये आपण सुहासिनीलाच ते धान्य दान म्हणून दिले तर खूप चांगले. हा सण सुहासिनीचा आहे असंच आपल्या परंपरेत मानलं जातं. मकर संक्रांती आणि सुगड भरणं हे विशेष करून सुहासिनी स्त्रियांसाठी शुभ मानलं जातं, कारण हा सण गोडवा, स्थैर्य आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी जोडलेला आहे अशी श्रद्धा आहे. म्हणूनच घरातल्या सुहागिनी स्त्रिया सुगड भरतात, तिळगुळ वाटतात आणि एकमेकींना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. सुहासिनी स्वच्छ कपडे घालावेत. या दिवशी सुहासिनींनी स्वच्छ कपडे घालावेत. कपाळावर कुंकू लावावं. हळद कुंकू, बांगड्या, कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक मानून त्याचा मान राखावा. सुगडात हळद कुंकू, बांगडी किंवा एखादी छोटी सौभाग्याची वस्तू ठेवली जाते, कारण यामुळे सौभाग्य टिकून राहतं अशी समजूत आहे. सुगड भरताना सुहासिनी स्त्रिया मनात आपल्या संसारासाठी, पतीच्या आरोग्यासाठी आणि घरातील सुखशांतीसाठी प्रार्थना करतात. म्हणून हा सण फक्त खाण्याचा नाही, तर संसार टिकवणारा, गोडवा वाढवणारा सण मानला जातो. पण शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, हा सण केवळ सुहासिनीसाठी नाही, विधवा, अविवाहित मुली सगळ्यांनी हा सण आनंदाने साजरा करावा. कारण संक्रांतीचा खरा अर्थ आहे गोडवा, कृतज्ञता आणि एकमेकांशी प्रेमाने वागणं. म्हणून संक्रांती हा सण सुहासिनीचा सण म्हणूनच ओळखला जातो. म्हणून एक सुगड मंदिरामध्ये नेऊन ठेवावं. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवा, श्रीरामांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवा. आपल्या घरी तुळशीजवळ एक सुगड ठेवा. आपल्या घरातील स्त्री असेल त्यांनी सुद्धा एकमेकींना ते सुगड देऊ शकता किंवा शेजारीतील काकू ताई असेल त्यांना सुद्धा एक सुगड आपण देऊ शकते. असा त्या सुगडचा मान आहे. तर ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल, तुम्ही तुमच्या परंपरेने जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही सुगड पूजा करू शकता. ही माहिती आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.